मी मोर्चा नेला नाही. कवी संदीप खरे. मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही, मी निषेधसुद्धा साधा कधी नोंदवलेला नाही. भवताली संगर चाले तो विस्फारून बघताना, कुणी पोटातून चिडताना, कुणी रक्ताळून लढताना. मी दगड होऊन थिजलो रस्त्याच्या बाजूस जेव्हा, तो मारायाला देखील मज कुणी उचलले नाही. नेमस्त झाड मी आहे, मुळ फांद्या जिथल्या तेथे, पावसात हिरवा झालो, थंडीत झाडली पाने. पण पोटातून कुठलीही खजिन्याची ढोली नाही, कुणी शस्त्र लपवले नाही, कधी गरुड बैसला नाही. धुतलेला सात्विक सदरा, तुटलेली एकच गुंडी, टकलावर अजून रुळते अदृश्य लांबशी शेंडी. मी पंतोजींना भ्यालो, मी देवालाही भ्यालो, मी मनात सुद्धा माझ्या कधी दंगा केला नाही. मज जन्म फळाचा मिळता मी केळे झालो असतो, मी असतो जर का भाजी तर भेंडी झालो असतो. मज चिरता चिरता कोणी रडले वा हसले नाही, मी कांदा झालो नाही, आंबाही झालो नाही. मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही, मी निषेधसुद्धा साधा कधी नोंदवलेला नाही. मी निषेधसुद्धा साधा कधी नोंदवलेला नाही, कधी नोंदवलेला नाही. अशी ही कवी संदीप खरे यांची कविता. धन्यवाद.